नमस्कार, मी सलमान पठाण, बित्तंबातमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ठाणे स्थानकावर उभे आहोत. ठाणे स्थानकावरती जो 62 तासाचा jumboblock घेतला आहे, ठाणे स्थानकावरील महत्त्वपूर्ण अभियांत्रिकी काम आणि त्याचबरोबर ठाणे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं काम रेल्वे प्रशासनाने हाती घेतलेलं आहे. प्रशासनाने हाती घेतलेल्या प्लॅटफॉर्म रुंदीकरणाच्या कामाला वेग आलेला आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरील वाहतूक ही प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3 वरून सुरळीतपणे सुरू आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे प्लॅटफॉर्म क्रमांक 5च्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. 5 ते 6 जेसीबीच्या साहाय्याने हे गर्डर्स प्लॅटफॉर्म क्रमांक 5च्या जागी टाकण्याचं काम सुरू आहे. हे गर्डर्स प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर टाकल्यानंतर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 ची रुंदी ही 3 मीटरने वाढणार आहे आणि ही रुंदी वाढल्यानंतर प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरील गर्दी कमी होण्यास कुठेतरी आपल्याला चालना मिळेल आणि वाहतूक ही सुरळीतपणे सुरू राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा पाटीलसह सलमान पठाण, बित्तंबातमी, ठाणे.